नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. होमगार्ड भरती अपडेटमध्ये आज बघूया नवीन निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये पुरुष तेवीस मार्क्सवर आणि महिला चौदा मार्क्सवर होमगार्ड झालेली आहे. संपूर्ण निवड यादी बघणार आहोत मित्रांनो. चला करू व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, आपण चर्चा करतोय सातारा जिल्हा होमगार्डची अंतिम निवड आणि प्रतीक्षा यादीबद्दल. प्रत्येक पथकानुसार वेगवेगळी यादी लागलेली आहे मित्रांनो. पथक आपण सांगणार आहोत, पथक पथकाचं नाव सांगणार आहोत, पुरुष कितीवर लागला शेवट आणि महिला कितीवर लागली शेवट. तर चला मित्रांनो, पथकाचं नाव आहे औंध. याच्यामध्ये पुरुष लागला अठ्ठावीस मार्क्सवर त्या ठिकाणी आणि महिलांची यादी लागली त्या ठिकाणी बावीस मार्क्सवर. चला समोरचं पथक आहे भुईज. भुईजचं जर बघायला गेलो तर पुरुष अठ्ठावीस मार्क्सवर त्या ठिकाणी होमगार्ड झाला आहे आणि महिला एकच घेतली चोवीस मार्क्सवर. त्याच्यानंतरचं दहिवडी पथकामध्ये पुरुषाचं लागलं आहे अठ्ठावीस आणि महिला सोळा मार्क्सवर त्या ठिकाणी होमगार्ड झालेली आहे. पुढचं पथक आहे कराड. कराड बघायला गेलो तर पुरुष बघायला गेलो मित्रांनो तर पुरुषांची यादी लागलेली आहे सव्वीस मार्क्सवरती आणि महिलांची यादी लागलेली आहे त्या ठिकाणी चौदा मार्क्सवरती. हे बघू शकता. आपण म्हटलं होतं की चौदा मार्क्सवर सुरुवातीला सांगताना की चौदा मार्क्सवर सुद्धा महिला होमगार्ड झाली, तर ती झालेली अश्विनी गणेश कदम. मार्क बघू शकता चौदा. चला मित्रांनो समोर बघूया. समोरची ज्या ठिकाणी आपली पथक आहे ते आहे कोरेगाव. कोरेगावमध्ये पुरुष जर बघितले तर पुरुष लागला आहे सव्वीस मार्क्सवर आणि महिला त्या ठिकाणी बघा महिलांची यादी गेली आहे सोळा मार्क्सवर. पुढचं पथक आहे कोयनानगर. त्या ठिकाणी पुरुष यादी आपण बघू पंचवीस मार्क्सवर पुरुष आणि महिला सोळा मार्क्सवर त्या ठिकाणी लागलेली आहे. पुढचं पथक आहे आपलं लोणंद. लोणंदचं जर बघायला गेलो तर अठ्ठावीस मार्क्सवर पुरुष आणि महिला परत बघा एक महिला चौदा मार्क्सवर या ठिकाणी खरात मनीषा ही त्या ठिकाणी लागलेली आहे. त्याच्यानंतर समोर आपण जाऊया महाबळेश्वर पथकाचं महाबळेश्वर पथक. तर या ठिकाणी पुरुष जी यादी बघायला गेलो तर बघा महाबळेश्वर पुरुष तेवीस मार्क्सवर हा पुरुष गणेश कचरे नावाचा त्या ठिकाणी होमगार्ड झाला तेवीस मार्क्सवरती. त्याला रनिंगला मार्क्स होते सोळा आणि शॉर्टपुटला म्हणजे गोळ्याला सात मार्क्स होते आणि तेवीस मार्क्स होते त्या ठिकाणी तो होमगार्ड झाला आहे. महिला त्या ठिकाणी सोळा मार्क्सवर लिस्ट गेलेली आहे. म्हसवड पथकाचं जर बघायला गेलो तर सव्वीस मार्क्सवर पुरुष आणि सोळा मार्क्सवर महिला. त्याच्यानंतर फलटण पथक त्या ठिकाणी पुरुष जर बघायला गेलो आपण सत्तावीस मार्क्सवर आणि महिला वीस मार्क्सवर त्या ठिकाणी होमगार्ड झाली आहे. नंतरचं पुसेगाव पथक सव्वीस मार्क्सवर पुरुष आणि महिला अठ्ठावीस मार्क्सवर, कारण एकच जागा होती महिलाची अठ्ठावीस. साखरवाडी पथकाचं बघायला गेलो चोवीस मार्क्सवर पुरुष आणि बावीस त्या ठिकाणी बावीस मार्क्सवर महिला झालेली आहे. पथक सातारा सर्वात जास्त जागा होत्या सातारा सिटीला आणि साताऱ्याचं जर बघायला गेलो आपण पुरुषांच्या लिस्ट लागली पुरुषांची त्या ठिकाणी सव्वीस आणि महिलांची त्या ठिकाणी जर लिस्ट आपण बघायला गेलो तर महिलांची लिस्ट लागलेली आहे त्या ठिकाणी चौदा मार्क्सवर. परत बघू शकता प्रियंका गायकवाड म्हणून आहे, हे बघू शकता ती सुद्धा चौदा मार्क्सवर त्या ठिकाणी होमगार्ड झाली आहे. समोरचं पथक आपण बघूयात.
ते आहे सातारा रोड. सातारा रोडचं पुरुष सव्वीस आणि महिला अठरा मार्क्सवरती. त्याच्यानंतरचं उमरज पथक, उमरजची लिस्ट बघितलं सव्वीस पुरुष आणि महिला त्या ठिकाणी अठरा मार्क्सवर. त्याच्यानंतर वडूज पथक बघायला गेलो तर सत्तावीस मार्क्सवर पुरुष आणि महिला वीस मार्क्सवर. नंतरचं पथक आहे आपलं वाई. वाईचं जर बघायला गेलो तर वाई सव्वीस मार्क्सवर पुरुष आणि महिला सोळा मार्क्सवर. अशा प्रकारे सगळे पथकांची आपण जेवढे काही सातारा जिल्ह्यामध्ये सतरा पथक आहेत सर्वांची लिस्ट आपण बघितली आहे. तर अनुक्रमांके म्हणजे कमीत कमी लिस्ट पुरुषांची तेवीसवर आणि महिलांची चौदा मार्क्सवर लागलेली आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन लिस्ट घेऊन किंवा नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.